अमरावती जिल्ह्यातल्या रिद्धपूर येथील मराठी भाषा विद्यापीठ स्थापनेसाठी थीम पार्क परिसराची पाहणी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री पाटील यांनी केली. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. नियोजित मराठी भाषा विद्यापीठ समिती सदस्य महंत कारंजेकर बाबा, गोविंद प्रभू तीर्थस्थान सेवा समितीचे सचिव महंत वाईंदेशकर तसेच मोर्शीचे उपविभागीय अधिकारी प्रदीप पवार, तहसीलदार नरेश आकनुरी, गोविंद गुरुकुल आश्रमशाळेचे सचिव सुभाष पावडे, मुख्याध्यापक संजय कोहळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मराठी भाषा विद्यापीठाची प्रस्तावित जागा, थीम पार्कची पाहणी करताना पालकमंत्री यांनी येत्या जून दोन हजार चोवीस पासून मराठी भाषा विद्यापीठ सुरू करण्यात येईल, त्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही तातडीने करण्यात यावी. विद्यापीठ स्थापनेच्या दृष्टीने अभ्यासक्रम, कुलगुरूंची निवड, विद्यार्थ्यांना पुरविण्यात येणाऱ्या सोयीसुविधा तसेच आवश्यक बाबींची पूर्तता लवकरात लवकर करण्यात यावी. या विद्यापीठाबाबत विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी विशेष कॅम्पेन आयोजित करण्यात यावे, असेही यावेळी सांगितले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी आद्य मराठी गद्य ग्रंथ लीळाचरित्राचे निर्मितीस्थान वाजेश्वरी येथील दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी राजमठ मंदिरामध्ये श्री गोविंद प्रभू यांचे दर्शन घेतले. तसेच गोपीराज ग्रंथ संग्रहालयातील पुरातन पोथ्यांची पाहणी केली. येथील हस्तलिखित पोथ्या सातशे वर्षापूर्वींच्या आहेत. येथील सहाशे वर्षापूर्वींच्या संत महात्म्यांच्या वापरातील कापडी भांडी, गाठी यांचीही पाहणी करून प्राचीन वस्तू आणि ग्रंथसंपदेचे जतन करण्याबाबतचे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. Vidarbha news bureau, Amravati.